Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट झाली होती आणि तेव्हा त्यांनी आग्रह धरला होता की आपण आंबा बागायतदारांबरोबर ज्या काही आव्हानं आमच्यासमोर आहेत, जे काही संकट आमच्यासमोर आहेत निसर्गामुळे, त्या बाबतीमध्ये देवगडमध्ये येऊन आपण एक बैठक घ्यावं. तसंच काल काय परवा मला असं वाटतं एक छोटासा एक मोर्चा पण निघाला, जो मला काल काय परवा पेपरामध्ये वाचण्यात आला, जेणेकरून आंबा बागायतदारांनी, शेतकऱ्यांनी आपल्या प्रश्न सरकारच्या समोर, सरकारचं लक्ष जावं यासाठी ते तो मोर्चा काढला. आणि म्हणूनच आजच्या मीटिंगचं महत्त्व किंबहुना आज अधिवेशन सुरू आहे आणि याच्या अगोदर आमदार असताना आपण असंख्य अशा बैठका घेतल्या, पण त्या बैठकांमध्ये आणि आजच्या बैठकांमध्ये फरक एवढाच आहे की तेव्हा आपण आमदार म्हणून तुम्ही माझ्यासमोर हे सगळे विषय मांडायचा आणि मग मी संबंधित मंत्र्याकडे तुमचे सगळे विषय मांडायचो किंवा अधिवेशनामध्ये तुमचे सगळे विषय आमदार म्हणून तिथे मांडायचो. पण आता आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे तुमचा आमदार मंत्री झालेला आहे आणि म्हणूनच माझ्याकडे असलेले जे अधिकार आहेत, ज्या मंत्रिमंडळामध्ये मी कृषी मंत्र्यांबरोबर खांद्याला खांदा लावून बसतो, ज्या मंत्रिमंडळामध्ये मी थेट मुख्यमंत्र्यांकडे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे आपल्या सगळ्यांचे म्हणणं मांडू शकतो आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे मुद्दे, प्रश्न समजून घेण्यासाठी, जेणेकरून मांडत असताना खऱ्या अर्थाने आपल्या अडचणी काय आहेत हे मला विषय कळले पाहिजेत आणि म्हणूनच मी आज बैठक आयोजित करण्यास सांगितली आहे. 2 आठवड्या अगोदरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जेव्हा कार्यक्रमामध्ये वेदर स्टेशनचा मुद्दा उल्लेख झाला तर मी लगेच गोगटे साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अर्धा तास अगोदरच फोन केला आणि विचारलं की साहेब, आपल्या इकडच्या वेदर स्टेशनचे काही मुद्दे आहेत का, आणि मग त्यांनी त्यानुसार मला माहिती दिली. आता हे सगळे मुद्दे आपण आमच्यासमोर मांडलेले, माझ्यासमोर मांडलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या कृषी अधीक्षक मॅडम आहेत, जिल्ह्याच्या पूर्ण कृषी डिपार्टमेंटची जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि म्हणून त्यांनीही माझ्याबरोबर हे सगळे मुद्दे लिहून घेतलेले आहेत. आणि आता हे सगळे मुद्दे आपल्याकडून ऐकून घेतल्यानंतर 2 विषय मी प्रामुख्याने ह्याच्यावर काम करणार आहे. तो एक म्हणजे येणाऱ्या आठवड्या 10 दिवसामध्ये मॅडम आपण ह्याचा बैठकीचा पुढचा टप्पा म्हणून या सगळ्या विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींबरोबर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपण माझी बैठक आयोजित करावी, जेणेकरून हे सगळे जे विषय आहेत, हे आपण जे जे विषय मला सांगितले, आता निकष लावत असताना नुसतं विमा कोणाकडून विमाचा कवच कोणाला द्यावं ह्यासाठी तुम्ही निकष लावता किंवा त्याला खऱ्या अर्थाने तुम्हाला मदत करायची आहे. मी नेहमी मंत्रिमंडळामध्ये, मग बांधकाम मंत्री असो, कृषी मंत्री असो, किंवा एक दोन वेळा जेव्हा बोलण्याची मला संधी मिळाली तेव्हा मी नेहमी सांगतो की आमच्या कोकणाकडे तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. उद्या जर जेव्हा बांधकाम खात्याअंतर्गत चर्चा होत असताना रस्त्यांच्यावरची निधी खर्च करण्याची जेव्हा विषय आला तो मी आवर्जून तिथे उल्लेख केला की निधी सोडत असताना तुम्ही कोकणासाठी वेगळा निकष लावा, कारण का वर्षभरामध्ये रस्ते बनवण्यासाठी आमच्याकडे 2 ते 3च महिने भेटतात, 12 महिने मिळत नाहीत. आणि ते पण वर्षाच्या सुरुवातीच्या 2-3 महिन्यामध्ये तुम्ही प्राधान्यक्रमातून अगर आमच्याला पैसे दिले नाहीत तर मग जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत, किंबहुना गेल्या वर्षी तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाऊस पडत होता. मग तुम्ही 1000 कोटी पण कोकणाला दिलं, 1000 कोटी पण सिंधुदुर्गाला दिलं तर आम्ही पैसे खर्च करू शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या कोकणामध्ये असते. आणि म्हणून आमच्या मराठवाड्यामध्ये, आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आमच्या विदर्भामधली परिस्थिती वेगळी आहे, भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, निसर्गाची परिस्थिती वेगळी आहे, कोकणाची वेगळी आहे. आणि म्हणून कृषी क्षेत्रामध्ये पण, कृषी क्षेत्रातून डिपार्टमेंटतून पण जेव्हा मी कृषी मंत्री आमचे कोकाटेजी आहेत त्यांच्याशी पण बोलत असताना मी हाच विषय बोललो की साहेब, आंबा असेल, काजू असेल, जेवढे काय फळपीक आमच्या कोकणामध्ये येतात त्यांच्याकडे जेव्हा तुम्ही मदत देत असताना आमचे निकष वेगळे आहेत. तेच आता तुमच्या सगळ्यांच्या तोंडी पण तेच आलेलं आहे. म्हणजे साधारण जसं मुंडेजीने उल्लेख केला 15 मे ते 31 मे, बघा 15 दिवसामध्ये किती फरक पडू शकतो. आता निकष आहे 15 मे पर्यंत, पण ह्या वर्षीचाच पाऊस 15 ते 31 मे मध्ये सुरू झालेला होता. आणि पाऊस नुसता साधा पाऊस येत नाही, 2 ते 2.5 हजार मिलीमीटर पाऊस आपल्या कोकणामध्ये दरवर्षी पडतो. आणि ह्या वर्षी 15 ते 25 मे मध्ये नुसता त्या 10 दिवसाच्या सुरुवातीच्या पावसाळ्यामध्ये फक्त सावंतवाडी तालुक्यामध्ये 220, 450 ते 500 मिलीमीटर पाऊस हा फक्त सावंतवाडी तालुक्यामध्ये पडलेला आहे. विचार, 550 ते 500 मिलीमीटर म्हणजे एवढा पावसाळा प्रभाव आहे आणि म्हणूनच मॅडम असो, पवारजी असो, आम्ही सगळेजण सरकारचे प्रतिनिधी म्हणून रिपोर्ट तयार करत असताना ह्या सगळ्या निकषाला नजरेसमोर ठेवूनच आपण त्या त्या संबंधित लोकांशी बोलू आणि मदत जास्त जास्त आपल्या शेतकऱ्यांसाठी, आंबा बागायतदारांसाठी कशी मिळू शकतो ह्या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकू. शेवटी आता आश्वासनं आणि नुसतं तुम्हाला मी हे करून येऊन ते करून घेईन अशा सगळे तो काळ गेला. आता करून घेऊन तुमच्यापर्यंत आणण्याची जबाबदारी ही आता माझी आहे, एवढं सांगून तुम्हाला मी देतो. शेवटी आता ह्या कारकिर्दीमध्ये आपली अगर परिस्थिती आपण आंबा बागायतदारांसंदर्भात आव्हाने तर बघा, शेवटी निसर्गाच्या समोर कोणाची चालतं का, कोणाची चालत नाही. आपण किती डोकं फोडलं तर तरीही निसर्गामध्ये जे काय होणारे जे काय बदल आहेत ते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पावसाळ्याचा जोर असो, पावसाळ्याची कालावधी असो, तो एवढा वेगळ्या पद्धतीने आता अनुभवायला भेटताय. आपल्यालाच आश्चर्य वाटतं की बाबा आता कधी नाही तर ह्या महिन्यामध्ये कधीच विदर्भामध्ये पाऊस पडत नाही, पण ह्या वर्षी एवढा पाऊस तिथे पडलेला आहे की विचार करण्याच्या पण पलीकडे. आणि म्हणूनच विमा कंपन्या असो, वेदर स्टेशनची परिस्थिती असो आणि सरकारी यंत्रणा, या सगळ्यांकडे आपली योग्य परिस्थिती मांडून आपल्याला जास्तीत जास्त मदत आणण्याची जबाबदारी ही माझी असेल, शासनाची असेल, हा शब्द आणि विश्वास तुम्हाला मी ह्या निमित्ताने देतो. आणि मग येणाऱ्या पुढच्या आठवड्यांमध्ये उद्यापासून आता अधिवेशन आहे, मंत्रिमंडळाच्या बैठक आहे, त्या त्यावेळी हे उर्वरित तुमचे प्रश्न घेतले जातील. पाहिजे तर त्या जे काही विमा कंपन्यांची बैठक असेल तेव्हा राज्य आणि मंत्रालय पातळीच्या एका अधिकारी सचिवांना पण कसं बोलवता येईल, जेणेकरून त्यांनाही कळलं पाहिजे की बाबा एक कॅबिनेट मंत्री बोलतोय, एक कृषी क्षेत्रातला सचिव बोलतोय, तर त्यांनी पण गांभीर्य पद्धतीने घेऊन त्या त्या पद्धतीचे निर्णय त्यांनी घेतले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण निश्चित पद्धतीने पावलं उचलू. आजची बैठक ही प्राथमिक आणि महत्त्वाची असं समजू. शेवटी विषय समजून घेऊन आपल्याला त्या दिशेने पावलं टाकायची आहेत. म्हणून आपल्याला ह्या निमित्ताने मी विश्वास देतो. आज ह्या अतिशय चांगल्या दिवशी आपल्या सगळ्यांची ही बैठक होते. आज आषाढी एकादशीचे दिवस आहे आणि म्हणून आज विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन मी तुम्हाला विश्वास देतो, येणाऱ्या ह्या सगळ्या प्रश्नांना आपलं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने न्याय देईल, हा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. हे सगळे प्रश्न आज माझ्याकडे लिखित आहेत, मॅडमनी मिनिट्स ऑफ the meeting घेतलेले आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये रुपरेशजी आपण असाल, आमच्या गोगटे साहेब असतील, आमचे राणे साहेब असतील आणि असंख्य महत्त्वाचे चेहरे जे कृषी क्षेत्रामध्ये अतिशय मोठं काम आणि महत्त्वाचं काम करतायत, त्या सगळ्या जणांना विश्वासात घेऊन आपण जास्तीत जास्त कसं काम होईल, शेतकऱ्यांना मदत कशी होईल, आपला शेतकरी समृद्ध कसा होईल. शेवटी बघा, आपल्या कोकणाचं अर्थकारणच आंब्यावर अवलंबून आहे. आंबा, काजू, मासेमारी याच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणूनच तर नांदगावमध्ये आपण APMC market सुरू करतो. आता 8 ते 9 महिन्यामध्ये ते मार्केट पण सुरू होईल, जेणेकरून नवी मुंबईकडे APMCचा जो आपला त्रास आहे तो कायमस्वरूपी संपेल आणि नांदगाव आपल्या सिंधुदुर्गामध्येच आपल्याला बाजारपेठ उपलब्ध होईल. म्हणून हे सगळे प्रयत्न आपण टप्प्याटप्प्याने करतोय. फक्त आता विमा कंपनी असो, वेदर स्टेशन आणि असंख्य मुद्दे जे मी स्वतः लिहून घेतलेले आहेत ते सगळे पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही आलात यासाठी मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.